नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आत्ता रात्रीचे दोन वाजून एकोणीस मिनटं झाले तर आणि एवढ्या रात्री मी काय करते तर तुम्हाला माहीतच आहे, मी डे नाईट काम करते. तर झाले असं की मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये ना जे ब्लाऊज दाखवलं होतं नवरीच्या आईचं, तर ते ब्लाऊज आहे ते थोडंसं फिटिंग करायचं राहिलं आणि आमच्याकडची लाईट गेली. आणि लाईट गेल्यापासून असं वाटलं की आता येईन, अर्ध्या तासात येईन, दीड तासात येईल, दोन तासाने येईल. तर डायरेक्ट चक्क लाईट एक दीड वाजता आली आहे आणि तोपर्यंत माझं काहीच काम झालं नाही, कारण लाईट नसल्यानंतर माणूस काहीच करू शकत नाही. ना इन्व्हर्टर आहे आपल्याकडं, कारण त्याच्यामुळे मला काही काम करता आलं नाही. आणि मग मी घरातलं काम होतं तेच आवरलं, म्हणजे जेवण स्वयंपाक वगैरे जेवणं झाले, बाकीचे कामं आवरले. आणि एवढं गरम होत होतं का विचारूच नका, अक्षरशः नको झाले. आणि आता नितीन आणि निखिल दोघं जण हे बघा झोपलेले तिकडं, तर दाखवत नाही मी तुम्हाला, कारण निखिल आहे त्याला सवय बिना शर्टाचं झोपायची आणि नितीन तो शर्ट घालून झोपेल. आणि नितीन जर आता जागा असता तर त्यांनीच व्हिडिओ काढला असता, पण मुलं पण लाईट नसल्यामुळं वैतागले बसून बसून आणि आता लाईट आल्यानंतर झोपले. तर मला झोपून तर जमणार नाही, कारण मला ब्लाऊज द्यायचे होते दुपारपर्यंत आणि लग्नाचे ब्लाऊज असल्यामुळे मला करणं गरजेचं आहे. साड्या पण बिडिंग फॉल म्हणजे एक साईडने केलेल्या आहेत त्या करायच्यात, फॉल लावायच्यात. आणि आणि हे बघा, हे जे ब्लाऊज आहे तर ते शिवून ठेवले, तर याला सगळ्याला हुकलुक वगैरे करायचंय. आणि आता मी केलाय फॅन बंद, तर त्याच्यामुळे मुलांना गरम व्हायला लागले. तर मी आता फॅन पण लावायचा आहे. मला तर छोटासाच व्हिडिओ बनवणार आहे, जास्त मोठा घेणार नाही व्हिडिओ, कारण मी जर जास्त मोठा व्हिडिओ बनवत बसली तर मुलांना जाग येईल. आणि आता मी रात्रीचं मशीनवर पण बसणार नाही, कारण मशीनच्या आवाजाने मुलं उठतील, त्यांची झोप होणार नाही. तर त्याच्यामुळं, कारण हॉलमध्येच मशीन आहे आणि हॉलमध्येच आम्ही झोपतो, तर तर मुलांच्या पण झोपा व्हायला पाहिजे आता, की माझ्यामुळे त्यांना त्रास नको. पण आता मी जे कामं येतं म्हणजे हुकलुक म्हणा किंवा साड्यांना फॉल लावायची किंवा लेस लावायची, आता मी आत्ता काय करत होते तुम्हाला ते पण सांगते. जसं मी तुम्हाला बोलले की ब्लाऊज फिटिंग करायचा राहिला होता, तो ब्लाऊज फिटिंग करून घेतला मी लाईट आल्यानंतर, आणि तोपर्यंत मुलं जागेच होते. आणि आता बघा लेस लावायचं काम चालू आहे. तरी जसं मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लेस दाखवली होती की याला सूट होत नाहीये ही लेस, पण आता त्यांनी आणून दिली तर नाविलाज आहे. तर मी त्यांना म्हणलं ठीक आहे, आता कस्टमरच्याच आवडीनुसार कस्टमरने आणून दिली तर लावायला काय हरकत आहे, म्हणून मग मी आता बघा नाडी वगैरे तर मॅच लावली आहे, लटकन पण बनवले. ही लेस लावायला खूप वेळ लागतो, तर ही लेस मी आता हाताने लावली, थोडीशी लावायची राहिली आणि पूर्ण गोल गळा आणि डीप गळा आहे. आता मला व्यवस्थित तुम्हाला ब्लाऊज दाखवता येत नाही, पण जेव्हा रेडी होईल आणि नितीन जेव्हा व्हिडिओ काढेन त्याच्यामध्ये तुम्हाला हा ब्लाऊज मी शंभर टक्के दाखवीन की कसा झालाय कसा नाही. एका हाताने मोबाईल धरून एका हाताने ब्लाऊज दाखवता येत नाही. आणि हे आता एवढी थोडीशी लावायची राहिली आहे, तर आता ही मी लावून घेते. आणि दिवसभर पण कंटिन्यू काम चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे घरातलं पण करायला लागतं, सगळंच करायला लागतं. आणि आता रात्रीचं पण आता बघा अडीच वाजले बोलता बोलता, तर थोड्या वेळ झोपणार आहे. तर आता मी साडेतीनचा अलाराम लावून ठेवणार आहे आणि अर्धा पाऊण तास मी झोपणार आहे, कारण आता वाजलेत अडीच आणि साडेतीनला मी उठणार.
तर झोपेपर्यंत मला पावणे तीन वाजतेनच. आणि कारण आता कंबर पण खूप गळाली माझी, आता कॅपॅसिटी संपली, कारण जास्त ओव्हर झाल्याच्या नंतर जर आरामच नाही मिळाला थोडा पण, म्हणजे अर्धा तासाचा पंधरा मिनिटाचा जरी मिळाला तरी पण थोडं बरं वाटतं, कारण पाठण वगैरे दुखायला लागली तर थोडंसं आराम करते. आणि मी साडेतीनचा अलाराम लावून ठेवते आणि साडेतीनला अलाराम वाजला की मग मी उठते आणि मग बाकीच्या कामाला लागते. कारण सकाळी परत चहा नाश्ता जेवण परत त्याच्यात पण काही वेळ जातो. आणि उद्या दुपारपर्यंतच मी ब्लाऊज देईन असं बोललेली आहे, कारण उद्याच्याला आहे एकोणतीस तारीख आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत जे ब्लाऊज आहेत ते पण मला अजून कटिंग करून शिवायचे तर, आणि जे आता ब्लाऊज शिवलेले आहेत तर ह्या सगळ्या ब्लाऊजांना हुकं लुकं प्रेस बटन हात शिलाई सगळं करायचं आहे. तर तुम्ही म्हणता की ताई मग कुणी मदतीला का घेत नाहीत, पण मी तुम्हाला जसं बरेच व्हिडिओमध्ये सांगितलं किंवा तुम्ही नवीनच चॅनल बघत असताना तर त्यांच्यासाठी सांगते की मी भरपूर जणींना देऊन बघितलं, पण काय होतं माझे कस्टमर तुटतात तशाने, कारण कस्टमरचं मन नाराज होतं आणि त्यांना असं वाटतं की ताई मग पहिल्यासारखं काम नाही करत असं होतं. त्याच्यामुळे मग मी भरपूर वेळा देऊन बघितलं, माझ्याकडं घरी बोलून बघितलं, त्यांना करायला पण सांगितलं, पण माझ्यासारखं नाही जमत. आणि आता त्याला मी तरी काय करू, मी भरपूर प्रयत्न करते शिकवायचा पण, पण त्या माझ्याजवळ चांगलं करतात, एक दोन असं आपण जवळ बसून शिकवलं की चांगलं करतात आणि नंतर मग व्यवस्थित करत नाही. त्याच्यामुळं मग मला सगळ्याच गोष्टी करायला लागतात. फॉल पण मीच लावते, हात शिलाई मीच करते, हुकलुक मीच करते, प्रेस बटन मीच लावते, सगळे कामं मीच करते असे. आणि तुम्ही म्हणता की मग एखादीला अस्तर जोडायला ठेवायचं, पण नाही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असती, काम करण्याची पद्धत वेगळी असती. आणि आपलं काही शॉप नाही आहे, मी घरामध्येच काम करते, त्याच्यामुळे अचानक मला कुठं पण जायला लागतं, त्याचं हॉस्पिटलला म्हणा, आपले काही कामं असतात किंवा अचानक गावी जायला लागतं, असे काही कामं करायला लागतात. आणि त्याच्यामुळं मग आपल्यामुळं दुसऱ्याचं नुकसान नको, त्याच्यामुळं मग मी कोणाला ठेवत नाही बाकीच्या दुसऱ्या कामासाठी. आणि शॉप असल्यानंतर कसं माणूस म्हणतो बाबा चला तुम्ही शॉप सांभाळा मी जाऊन येते, पण घरात असल्यानंतर आपले कसे घरातले माणसं, फॅमिली, मिस्टर असतात घरामध्ये, मग कोणी येणार जाणार असतं, नातेवाईक येतात जातात, घरामध्ये नाही शक्य घरामधून घरात कोणाला तरी कामाला ठेवणं. शॉप असल्यावर ठीक आहे, आणि आपली एवढी परिस्थिती पण नाही की आपण कुठंतरी शॉप टाकू शकतो आणि आपल्याला कामासाठी वर्कर ठेवू शकतो, असं नाही आपली परिस्थिती. ज्यावेळेस होईल तेव्हा बघू. म्हणजे मी खरंच जागरण करते का, मी किती वाजेपर्यंत काम करते ते हेच दाखवायचं होतं तुम्हाला, तर त्याच्यासाठी मी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. आणि शक्यतो मी स्वतःचे स्वतः व्हिडिओ नाही बनवत, कारण नितीनच व्हिडिओ बनवतो, माझे मला मोबाईल धरता पण येत नाही आणि काढता पण येत नाही, पण आता मी प्रयत्न केला आहे. आणि नितीन असा उंच मोबाईल धरतो आणि मग सगळं दिसतं, पण माझा लगेच हात गळून जातो, कारण मी कंटिन्यू ह्या हाताने कैची धरते, आपल्याला सगळे उजव्या हातानेच कामं करायला लागतं, तर मला जमत नाही. मुलं बरोबर ॲडजस्ट करतात ह्या हातात ह्या हातात, पण मला नाही जमत. आणि माझा तर पाच मिनिटामध्ये दोन मिनिटामध्ये माझा हात गळून जातो. तर आता मुलं वळवळ करायला लागले तर, कारण त्यांना गरम व्हायला लागलं. मी फॅन बंद केलाय, कारण जर फॅन चालू असला तर व्हिडिओमध्ये आवाज येतो.